लोकसभा निवडणुकीत प्रणिती शिंदे यांच्यासाठी महाविकास आघाडीतील पक्षांनी प्रामाणिकपणे काम केल्यानंच यश मिळाल्याचं चेतन नरोटे म्हणाले.
लोकसभा निवडणुका झाल्यानंतर आता लगेचच विधानसभा निवडणुकीचे वेध लागले आहेत. त्या दृष्टीनं सर्व पक्षांकडून मोर्चे बांधणी देखील करण्यात येत आहे. शहरातील महाविकास आघाडीमध्ये मात्र गेल्या काही दिवसांपासून शहर उत्तर या जागेवरून मतमतांतरे दिसत आहेत. काही दिवसांपूर्वी काँग्रेसचे सुनील रसाळे यांनी सोलापूर शहर उत्तर विधानसभेची जागा काँग्रेसला मिळावी याबाबत माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांना पत्र दिलं होतं. त्यानंतर शहर उत्तरवर आपला हक्क सांगणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटातील काही नेते मंडळी मात्र नाराज झाली होती. परंतु या सर्व प्रकरणाबाबत काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांनी आपलं मौन सोडलं असून लोकसभेला प्रणिती शिंदे यांना महाविकास आघाडीतील सर्व मित्रपक्षांनी प्रामाणिकपणे मदत केल्यानं यश मिळालं आहे. कोणती जागा कुणाला मिळेल हा निर्णय वरिष्ठ स्तरावर होणार असून कार्यकर्त्यांनी पायात पाय घालून एकमेकांना पाडण्यापेक्षा हातात हात घेऊन कामाला लागावं असा सल्ला काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना त्यांनी दिला.
कुठल्याही हातातही गडबड करू नका. शेवटी आपली महाविकास आघाडी हे घट्ट झालं पाहिजे, टिकली पाहिजे. जे काय मत असेल तुमचे नेत्यांकडे मांडावं. कुठेही आपण गडबड करू नका. शेवटी हे यश आता तईंदा जे आलेलं आहे त्याच्यामध्ये राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, या सगळ्यांचं योगदान आहे. तर भविष्य काळात देखील आता पवारसाहेब, उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब आणि काँग्रेस नाना पटोलेजी या तिघांनी परवा मुंबईत बैठक घेतली आणि मिळून लढायचं सांगितलंय. त्यामुळं कोणीही असं काही गडबड करू नका असे सगळ्यांना विनंती करतो. जे वरिष्ठ नेते मंडळी निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला सगळ्याला अंतिम राहील, ते मान्य करावं लागेल. आता ज्याप्रमाणे आपण महाराष्ट्रामध्ये मिळून लढलो तर किती मोठं यश आपल्याला सगळ्याला प्राप्त झालं आहे. काँग्रेस 1 वरून 14वर गेलेलं आहे, शिवसेनेला चांगलं यश मिळालं आहे, राष्ट्रवादी 10 लढवले 8 आले. हे यश म्हणजे आपण सगळे तिन्ही पक्ष एकत्र आहेत म्हणूनच हे यश आलेलं आहे.